नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. येणारी तुमची राज्यसेवा परीक्षा, संयुक्त परीक्षा, समाज कल्याण भरती परीक्षा, बऱ्याच एक्झामसाठी मॉडर्न इंडियन हिस्ट्री हा सब्जेक्ट तुम्हाला विचारला जातो. तर इथं काही एक्सपेक्टेड क्वेश्चन्स आपण घेत आहोत. क्वेश्चन आपण ज्या पुस्तकातून घेत आहोत ते पुस्तक मी तुम्हाला अगोदर इथं दाखवते, म्हणजे तुम्हाला त्या पुस्तकातून रिव्हिजन करता येईल. तर इथं तुम्हाला आधुनिक भारताचा इतिहास वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये व्ही बी पाटील सरांचं पुस्तक मिळतं. तर याच पुस्तकातून आपण क्वेश्चन घेत आहोत. पुस्तक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. याच्याशिवाय अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरती पण पुस्तकं अवेलेबल आहेत. ओके, तर हे पुस्तक आणि याच्यासोबत तुम्ही थेरीचं एक पुस्तक येतं, आधुनिक भारताचा इतिहास व्ही बी पाटील सरांचंच. इतरही पुस्तकं आहेत जी तुम्ही इथं बघू शकता. एमपीएससी सेक्शन मध्ये जावा, स्पेसिफिक सब्जेक्ट वरती जावा, तुम्हाला त्या त्या सब्जेक्टची पुस्तकं मिळून जातील. ओके, तर क्वेश्चन आन्सर आहेत जे तुम्हाला तुमच्या एक्झामसाठी अतिशय उपयोगी पडतील. याच्यामध्ये आपण पहिला क्वेश्चन घेऊया. फर्स्ट क्वेश्चन तुमच्या समोर आहे, पुढील घटनांचा कालानुक्रम कोणत्या पर्यायामध्ये योग्य आहे? ठीक आहे, बघा हिस्ट्री म्हटलं की तुम्हाला इथं जो कालक्रम आहे तो माहित असायला पाहिजे. पहिला क्वेश्चन आपल्याला विचारलेला आहे इथं, एकच मिनिट थांबा. तर क्वेश्चन तुम्हाला दिलेला आहे, मुंबई इलाख्यामध्ये स्वतंत्र शिक्षण खात्याची स्थापना. दुसरं आहे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी या संस्थेची स्थापना. तिसरा आहे मुंबई शहरामध्ये एल्फिन्स्टन कॉलेजची स्थापना आणि चौथा आहे मुंबई इलाख्यामध्ये बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना. ठीक आहे, बघा आता हा जो क्वेश्चन आहे ना, याच्यामध्ये तुम्हाला काय काय माहित पाहिजे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला मुंबई इलाख्याबद्दल माहिती पाहिजे की मुंबई इलाख्यामध्ये स्वतंत्र शिक्षण खात्याची स्थापना कधी झाली. ठीक आहे, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन असेल किंवा एल्फिन्स्टन कॉलेज असेल, बोर्ड ऑफ एज्युकेशन असेल, तर यांच्या डेट जर तुम्हाला माहित असतील ना तरच तुम्हाला काय होणार आहे याची उत्तरं येणार आहेत. आणि विद्यार्थी काय करतात, कधी कधी डेट न लक्षात ठेवता डायरेक्ट सिक्वेन्स लक्षात ठेवतात. फॉर एक्झाम्पल आपण जर इथं बघितलं तर इथं तुम्हाला व्ही बी पाटील सरांचं पुस्तक जेव्हा तुम्ही काढाल तिथं तुम्हाला बोर्ड ऑफ एज्युकेशन असेल किंवा बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी असेल, हे सगळं तुम्हाला मिळून जाईल. एकच मिनिट थांबा. तर इथे जर आपण बघितलं तर सुरुवातीला स्थापना झालेली आहे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची. तर इथं तुम्हाला ब हा ऑप्शन सुरुवातीला पाहिजे, बरोबर. कालानुक्रमे लावा म्हटलेला आहे. हा ऑप्शन तुमचा जातो, हाही ऑप्शन जातो. ठीक आहे, डेट मी तुम्हाला सांगते, डेटचं टेन्शन घेऊ नका. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण जर बघितलं इथं तर इथं आपल्याला एल्फिन्स्टन कॉलेजची स्थापना झालेली दिसते. नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी नंतर तुम्हाला एल्फिन्स्टन कॉलेजची स्थापना झालेली दिसते मुंबई या ठिकाणी. इथं अ आहे, हा तर ऑप्शन नाही येणार, हा ऑप्शन तुमचा येईल, बरोबर. म्हणजे दोन गोष्टी जरी तुम्हाला इथं माहित असल्या तरी सुद्धा तुम्हाला इथं उत्तरं येऊन जातात. आता इथं जर आपण बघितलं बोर्ड ऑफ एज्युकेशनची जी स्थापना आहे कधी झाली, काय काम होतं बघा. बोर्ड ऑफ एज्युकेशनचं काम काय होतं? बोर्ड ऑफ एज्युकेशनचं काम होतं शाळांची स्थापना करणं, बरोबर. त्याच्यानंतर त्यांना मान्यता देणं किंवा जे नियम आहेत ते नियम तयार करणं. इव्हन या बोर्ड ऑफ एज्युकेशननं काय केलं होतं, मराठी आणि इंग्रजी या भाषामध्ये विविध विषयांची पुस्तकं पण तयार करून घेतली होती. आणि महाराष्ट्रामध्ये जो शिक्षणाचा विकास झालेला आहे ना, त्या विकासामध्ये त्यांनी काय केलेलं होतं, इथं योगदान सुद्धा दिलेलं होतं, लक्षात घ्या. ओके, मग याची स्थापना अठराशे तीस मध्ये झाली, अठराशे बत्तीस मध्ये झाली. कमेंट बॉक्समध्ये मला सांगा बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना कधी झालेली आहे. Okay, clear. पुढे तुम्हाला हा general committee of public instruction वगैरे याच्यावरती सुद्धा क्वेश्चन येऊ शकतात. म्हणजे हा जो सिक्वेन्स आहे हिस्ट्री मधला, हा सिक्वेन्स आपल्याला माहित पाहिजे. तर इथं सुरुवातीला स्थापना झालेली आहे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची, त्याच्यानंतर एल्फिन्स्टन कॉलेज, त्याच्यानंतर बोर्ड ऑफ एज्युकेशन आणि मग सर्वात शेवटी मुंबई इलाख्यामध्ये स्वतंत्र शिक्षण खात्याची स्थापना. बघा कॉमन सेन्स वरती सुद्धा हा क्वेश्चन सॉल्व्ह होतो. सुरुवातीला स्वतंत्र शिक्षण खात्याची स्थापना होईल का? नाही होणार, बरोबर, लक्षात घ्या. पण हे सगळं लक्षात येण्यासाठी तुमचा अभ्यास तेवढा लागतो. Okay, clear. तर ऑप्शन नंबर दोन आहे आपलं बरोबर उत्तर. नेक्स्ट आपण पुढचा क्वेश्चन बघूया. नेक्स्ट क्वेश्चन आहे इथं तुम्हाला दिलेला आहे, दोन विधानांचा विचार करा म्हटलेला आहे. दोन विधानांचा विचार करायचा आहे. एकोणीसाव्या शतकाच्या दुसऱ्या दशकात मुंबईमध्ये अमेरिकन मराठी मिशनचा प्रमुख गार्डन हॉल याने मराठी माध्यमाची एक शाळा सुरू केली. मुंबईमध्ये एकोणीसाव्या शतकाच्या पूर्वार्धात शाळा सुरू करण्याच्या कामी डॉक्टर विल्सन या मिशनऱ्याने विशेष पुढाकार घेतला. आपल्याला काय विचारलंय, वरील विधानापैकी कोणतं विधान बरोबर आहे, कोणतं विधान चुकीचं आहे. ठीक आहे, ओके.
इथे जर आपण बघितलं तर इथं ही दोन्ही विधानं जी आहेत ना, दोन्ही विधानं बरोबर आहेत की एकोणीसाव्या शतकाच्या दुसऱ्या दशकामध्ये मुंबईमध्ये अमेरिकन मराठी मिशनचा जो प्रमुख होता, बघा अमेरिकन मिशनने काय केलं होतं, हिंदू मुलींकरता पहिली शाळा काढली होती. कुठं? कोलकात्यामध्ये. कधी काढली होती? अठराशे एकोणीस मध्ये काढली होती. ठीक आहे. अमेरिकन मिशन आणि स्कॉटिश मिशन या मिशनरी संस्थांनी काय केलं होतं, एकोणीसाव्या शतकाच्या पूर्वार्धात मुंबई आणि पुणे इथं त्यांनी मुलींसाठी शाळा काढल्या होत्या. लक्षात घ्या, हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. त्यांनी पहिली शाळा कुठे काढली होती तेही तुम्ही लक्षात ठेवा. क्लिअर? आणि एकोणीसाव्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये जर शाळा सुरू करण्याचं काम कोणी केलं असेल तर डॉक्टर विल्सन या मिशनऱ्यांनी केलं होतं. म्हणजे इथं हे जे दोन्ही विधानं आहेत ना, ही दोन्ही विधानं बरोबर आहेत. तर मिशनऱ्यांबद्दल हा जो पॉइंट आहे ना, हा पॉइंट तुम्हाला इथे लक्षात ठेवायचा आहे. बघा ब्रिटिश पूर्व काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जे शिक्षण दिलं जात होतं त्याचे उद्देश सुद्धा तुम्हाला विचारले जाऊ शकतात. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या सनदी कायद्यान्वये इंग्लंडच्या पार्लमेंटने ईस्ट इंडिया कंपनीवरती असं बंधन घातलं की भारतीय जनतेला उपयुक्त शिक्षण देण्यासाठी कंपनीने प्रतिवर्षी एक लक्ष रुपये खर्च करावेत? सतराशे त्र्याण्णव चा संधी कायदा, अठराशे तेराचा संधी कायदा, अठराशे तेहतीस चा संधी कायदा, अठराशे त्रेपन्न चा संधी कायदा. या संधी कायद्यांवरती जास्त क्वेश्चन येत नाहीत, लक्षात घ्या. ठीक आहे, कधी तर चुकून क्वेश्चन येतात. ब्रिटिश कंपनीच्या काळामधले चार कायदे आणि क्राऊनच्या काळामधले चार कायदे. ठीक आहे, तर इथे जर आपण बघितलं शिक्षण देण्यासाठी प्रतिवर्षी एक लक्ष रुपये, याच्यावरती ऑलरेडी क्वेश्चन विचारलेला आहे. तर हा होता अठराशे तेराचा सनदी कायदा. ओके, तर या अठराशे तेराच्या सनदी कायद्यामध्ये काय दिलेलं होतं की भारतीय जनतेला उपयुक्त शिक्षण देण्यासाठी कंपनीनं प्रतिवर्षी एक लक्ष रुपये खर्च करावे. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, एकोणीसाव्या शतकाच्या पूर्वार्धात मुंबई येथे स्थापना करण्यात आलेल्या बोर्ड ऑफ एज्युकेशन, बघा पाठीमागा सिक्वेन्स होता, इथे तुम्हाला स्पेसिफिक बोर्ड ऑफ एज्युकेशन बद्दल क्वेश्चन विचारलाय, ज्याची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला आधीच दिली होती की बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना अठराशे तीस मध्ये झाली का? सत्य विधानं ओळखायचे. त्याच्यानंतर शाळांची स्थापना करणं, त्यांना मान्यता देणं हे बरोबर आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की बोर्ड ऑफ एज्युकेशनचं काम काय होतं. मराठी इंग्रजी भाषामध्ये पुस्तक तयार करून घेतले हेही बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये शिक्षणाच्या विकासास मोठा हातभार लावला हेही बरोबर आहे. म्हणजे इथं अठराशे तीस डेट चुकीची आहे. मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना कधी झाली. ठीक आहे, ओके, क्लिअर.
तर इथं वरीलपैकी सर्वच येणार नाही, जिथं जिथं अ आहे इलिमिनेट करून टाका. उत्तर आलं ब, क आणि ड. तर स्पेसिफिक बोर्ड ऑफ एज्युकेशन बद्दल क्वेश्चन आहे, सोपा क्वेश्चन आहे. फक्त बोर्ड ऑफ एज्युकेशनची जी स्थापना आहे त्या स्थापनेची दिनांक कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्यासाठी हा क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन बघा, पुढे तुम्हाला कालानुक्रम लावायला सांगितलेला आहे. पाठीमागच्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला स्वतंत्र शिक्षण खात्याची स्थापना आपण सांगितलेली होती. त्याच्यानंतर चार्ल्स वुडचा खलिता सगळ्यांना माहित असतं. मुंबई विद्यापीठाची स्थापना, बंगाल प्रांतामध्ये General Committee of Public Instruction, ठीक आहे, ओके. तर इथं सर चार्ल्स वुड यांच्या शिक्षण विषयक खलित्याबद्दल हा क्वेश्चन तुम्हाला दिलेला आहे. बघा सिक्वेन्स काय येईल या क्वेश्चनचा, जर सिक्वेन्स आपण बघितला तर इथं जनरल कमिटी ऑफ पब्लिक इन्स्ट्रक्शनची स्थापना अगोदर झालेली आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर चार्ल्स वुडचा खलिता आलेला आहे. त्याच्यानंतर शिक्षण खात्याची स्थापना, जर जेव्हा स्वतंत्र शिक्षण खात्याची स्थापना होईल त्याच्यानंतरच मुंबई विद्यापीठाची स्थापना होईल, बरोबर. म्हणून मी बोलते तुम्हाला की काही क्वेश्चन जे आहेत ना ते काही क्वेश्चन तुम्हाला कॉमन सेन्स वरती सॉल्व्ह होतात, तिथं काहीही एक्स्ट्रा विचार करायची गरज नसते. स्वतंत्र शिक्षण खात्याच्या स्थापनेच्या आधीच विद्यापीठाची स्थापना होईल का? नाही, बरोबर. अठराशे सत्तावन्न मध्ये भारतात पहिलं जे विद्यापीठ स्थापन करण्यात आलं, कोणत्या विद्यापीठाचा समावेश होता? मुंबई विद्यापीठ आणि मद्रास विद्यापीठ, बरोबर. लिहून घ्या हवं तर, मुंबई आणि मद्रास विद्यापीठ, ठीक आहे, ओके, याचा समावेश होता. तर उत्तर आहे बरोबर आपलं पहिला ऑप्शन, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन आहे कोणती विधाने सत्य आहे? ईस्ट इंडिया कंपनीचा बंगालमधील एक अधिकारी चार्ल्स ग्रँट याने इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू करण्याच्या कल्पनेचा प्रथम पुरस्कार केला. त्याच्यानंतर पुढचं सेंटेन्स आहे अलेक्झांडर डफ. आता इथे तुम्हाला चार्ल्स ग्रँट हाच होता का ते माहित पाहिजे. Alexander Duff General Committee of Public इन्स्ट्रक्शनचा सदस्य होता. याने भारतीय लोकांना पौरात्य पद्धतीचं शिक्षण देण्याचा आग्रह केला. बरोबर आहे, बरोबर आहे. लॉर्ड मेकॉले वरती ऑलरेडी क्वेश्चन होता की लॉर्ड मेकॉले यांनी भारतीयांसाठी इंग्रजी शिक्षणाचा पुरस्कार केला. लॉर्ड मेकॉले याची जनरल कमिटी ऑफ पब्लिक इन्स्ट्रक्शनचा अध्यक्ष म्हणून अठराशे चौतीस मध्ये नियुक्ती झाली. ठीक आहे, ओके. फक्त तुम्हाला माहित पाहिजे की कोणत्या पर्सनची इथं नियुक्ती झालेली आहे आणि कोणती विधानं सत्य आहेत. तर इथं जर आपण बघितलं तर ही जी कल्पना आहे ना, हा प्रथम पुरस्कार चार्ल्स ग्रँटने नाही केलेला, म्हणजे तुमचा हा ऑप्शन गेला, हाही ऑप्शन गेला, लक्षात घ्या. अलेक्झांडर डफ सदस्य बरोबर आहे, पौरात्य पद्धतीचे शिक्षण. मेकॉले बद्दल तर आपल्याला ऑलरेडी माहित असतं, त्याच्यामुळे क तर आपल्याला पाहिजे, बरोबर, पण आपल्याला अ नकोय. अ नको म्हटल्यानंतर आपलं वरीलपैकी सर्व पण नाही येणार. आणि मेकॉले याची नियुक्ती अध्यक्ष म्हणून झाली होती, हेही तुम्ही इथं लक्षात ठेवा. म्हणजे आपलं उत्तर काय आलं, ब, क आणि ड. Okay, clear. Next question आपण बघूया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पुढील विधानांचा विचार करा. Governor general Lord William Bentinck यांनी अठराशे पस्तीस मध्ये असं जाहीर केलं की यापुढे सरकारचा पैसा इंग्रजी शिक्षणाच्या प्रसारासाठीच खर्च करण्यात येईल. गव्हर्नर जनरल लॉर्ड हार्डिंग यांनी असा निर्णय घेतला की इंग्रजी शिक्षण घेतलेल्या व्यक्तींनाच सरकारी नोकऱ्यांमध्ये प्राधान्य देण्यात येईल. काय विचारले तुम्हाला, कोणती विधानं बरोबर आहेत, कोणती विधानं चुकीची आहेत. पहिलं तर तुम्हाला गव्हर्नर जनरल माहित पाहिजे, जे बेंटिंग होता यांना पस्तीस मध्ये जाहीर केलं होतं की सरकारचा पैसा जर वापरायचा असेल तर इंग्रजी शिक्षण द्या, बरोबर. हार्डिंगने काय निर्णय घेतला की ज्यांनी इंग्रजी शिक्षण दिले त्यांनाच नोकऱ्यांमध्ये प्राधान्य, म्हणजे यांची ब्रिटिश तत्व जी होती ना ती इथं लागू झालेली दिसून येतात. अ आणि ब दोन्ही विधानं बरोबर आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन तुमचा चार्ल्स वूड यांच्या शिक्षण विषयक जो खलिता आहे त्याच्या संदर्भात आहे. कोणती विधाने वस्तुस्थितीशी सुसंगत आहेत असं म्हटलं. ओके, वूडच्या शिक्षण विषयक खलिताने भारताच्या शिक्षण पद्धतीमध्ये अनेक महत्वपूर्ण बदल घडवून आणले, बरोबर आहे का? बरोबर आहे. ओके, काय सूचना करण्यात आली होती की भारतातील प्रत्येक प्रांतामध्ये स्वतंत्र शिक्षण खातं सुरू करण्यात आलं. सांगितलं होतं, सांगितलं होतं, बरोबर. शिक्षणाची म्हणून तर आपल्या मुंबईमध्ये पुन्हा शिक्षण खातं सुरू झालं, मुंबई विद्यापीठाची स्थापना झाली. शिक्षणाचं माध्यम म्हणून इंग्रजी भाषेचा स्वीकार करण्यात यावा, तथापि देशी भाषांनाही प्रोत्साहन देण्यात यावं असं त्याच्यामध्ये सुचवण्यात आलं होतं. शिक्षण पूर्णतः निधर्मी स्वरूपाचं असावं अशी सूचना पण त्यात करण्यात आली होती. तर हेही विधान बरोबर आहे. म्हणजे सगळी विधानं इथे जी दिलेली आहेत ना ती सगळी विधानं कशी आहेत, बरोबर आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन बघा. ईस्ट इंडिया कंपनीचा कंपनीच्या आमदानीत होऊन गेलेल्या काही गव्हर्नर जनरलची नावं दिलेली आहेत, ज्याच्यामध्ये लॉर्ड विल्यम बेंटिंग आहे, लॉर्ड ऑकलँड आहे, लॉर्ड ॲमहर्स्ट आहे, लॉर्ड कॉर्नवॉलिस आहे. ओके, नऊ नंबरचा क्वेश्चन आहे हा. इथं हा जो क्वेश्चन आहे कॉमन क्वेश्चन आहे, असे क्वेश्चन खूप जास्त विचारले जातात. सगळे गव्हर्नर जनरल तुम्हाला तोंडपाठ असले पाहिजेत. तर इथं लॉर्ड कॉर्नवॉलिस, त्याच्यानंतर ॲमहर्स्ट, त्याच्यानंतर बेंटिंग आणि त्याच्यानंतर ऑकलँड. ओके, कॉमन क्वेश्चन मध्ये जास्त आपण वेळ घालवायला नको.
एक लिस्ट बनवून घ्या, पुस्तकामध्ये लिस्ट असतात, त्यांचा टाइम पिरियड असतो आणि स्पेसिफिक त्यांनी काय काम केलेलं असतं तेही तुम्हाला दिलेलं असतं. अठराशे सत्तावन्न मध्ये भारतात पहिल्यांदा स्थापन करण्यात आलेली विद्यापीठ, आताच मी तुम्हाला सांगितलं होतं, मद्रास विद्यापीठ, मुंबई विद्यापीठ, नागपूर विद्यापीठ होतं का नाही, दिल्ली विद्यापीठ होतं का नाही. ओके, म्हणजे फक्त अ आणि ब. स्वतंत्र शिक्षण खात्याची स्थापना झाली मुंबईमध्ये मुंबई विद्यापीठ आणि अठराशे सत्तावन्न मध्ये तुम्ही म्हणू शकता दोन विद्यापीठांची स्थापना आपल्याला दिसून येते. नेक्स्ट क्वेश्चन बघा, मुद्रण कलेच्या भारतातील विकासाबाबत पुढीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? भारतामध्ये मुद्रण कलेचा विकास घडवून आणण्यामध्ये ख्रिस्ती मिशनऱ्यांनी महत्वपूर्ण योगदान केलं, बरोबर आहे का? बरोबर आहे, बरोबर आहे की नाही? कोलकात्याजवळील सेरामपूर डॉक्टर कॅरे अठराशे दहा मध्ये यांनी मराठी इंग्रजी कोश तयार केला, हेही बरोबर आहे. अठराशे सतरा मध्ये अमेरिकन मिशनच्या लोकांनी देवनागरी लिपी टाईप करून बायबलच्या काही भागाचं मराठीत भाषांतर केलं, हेही बरोबर आहे. मग चुकीचं काय आहे याच्यामध्ये? मराठी भाषेतला छापील स्वरूपातील जो ग्रंथ होता त्याची निर्मिती अठराशे एकतीस मध्ये झाली का? नाही, याची निर्मिती अठराशे एकतीस मध्ये नाही झाली. याची डेट मला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. जे विद्यार्थी व्ही बी पाटील सरांची पुस्तकं वापरतात त्यांना सगळ्या डेट वगैरे माहित असतील. दोन क्वेश्चन मी तुम्हाला आजच्या लेक्चर मधून विचारले, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. तर उत्तर आहे आपलं अ, ब आणि क. तर मुद्रणकलेचा विकास, त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन दिलंय ख्रिस्ती मिशनऱ्यांनी, डॉक्टर कॅरे यांनी काय केलं, मराठी इंग्रजी कोश तयार केला. अठराशे सतरा मध्ये देवनागरी टाईप करून बायबलच्या काही भागाचं मराठीमध्ये भाषांतर करण्यात आलं. पुढचा क्वेश्चन आहे वृत्तपत्रावरती. कंबाईनच्या परीक्षेमध्ये दोन मार्काला वृत्तपत्रावरती क्वेश्चन असतो, राज्यसेवेला चार मार्काला असतो. प्रभाकर हे मराठी भाषेतील पहिलं वृत्तपत्र होय. मराठी भाषेतील पहिलं वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं, बरोबर आहे का? प्रभाकर नाही, दर्पण आहे, बरोबर. म्हणजे इथं प्रभाकर येईल का? नाही, दर्पण पहिलं वृत्तपत्र आहे, हे मात्र बरोबर आहे. बाळशास्त्री जांभेकरांनी सुरू केलं, तर प्रभाकर नाही, लक्षात. म्हणजे इथं तुम्हाला पहिलं विधान जे आहे ते चुकीचं दिसतं, दुसरं विधान बरोबर दिसतं. नेक्स्ट क्वेश्चन बघा. बघा क्वेश्चन तुम्हाला विचारलाय, ब्रिटिश राजवट पूर्व काळामध्ये भारतामध्ये हस्तकला व्यवसाय भरभराटीला आला होता. भारतातील वसाहतिक शासनाचा देखील हस्तकला व्यवसायावर अत्यंत विपरीत परिणाम झाला. आपल्याला इथं कोणतं विधान चुकीचं आहे, कोणतं विधान बरोबर आहे विचारलेलं आहे. शेहेचाळीस नंबरचा हा क्वेश्चन आहे.
का इथं जर बघितलं, ब्रिटिश लोक भारतात यायच्या आधी आपल्या भारत भारत कसा होता? संपन्न होता, बरोबर. हस्तव्यवसाय कला जी होती भरपूर भरभराटीला आलेली होती. पण जेव्हा इथं हे ब्रिटिश लोक आले, त्यांच्या बाजारपेठा तयार झाल्या, त्यांचा कच्चा माल भारतातला तिकडे पाठवला गेला, पक्का माल भारताकडे आणण्यात आला, त्याच्यामुळे हस्तकला व्यवसायावर परिणाम झाला. म्हणजे उत्तर काय आहे आपलं की वरची दोन्ही विधानं जी आहेत ती बरोबर आहेत, बरोबर. इंग्रजी राजवटीच्या काळात संमत करण्यात आलेल्या पुढील सामाजिक सुधारणा कायद्यांपैकी कालानुक्रमे संमत झालेले पहिले दोन कायदे कोणते? क्वेश्चन नीट वाचा. काय दिले तुम्हाला? इंग्रजी राजवटीच्या काळामध्ये अ संमत करण्यात सामाजिक सुधारणा कायदे म्हटले, ठीक आहे. कसला कायदा आपल्याला विचारलाय? सामाजिक सुधारणा कायदा. पहिला ऑप्शन आहे बालविवाहाच्या प्रथेला प्रतिबंध करणारा कायदा, नेटिव्ह मॅरेज ऍक्ट, बालहत्या प्रथेला प्रतिबंध करणारा कायदा, विधवा विवाहाला संमती देण्यासंबंधीचा कायदा, सतीची चाल बंद करण्यासंबंधीचा कायदा. ठीक आहे. तर इथं जर आपण बघितलं ना, लक्षात घ्या, जो नेटिव्ह मॅरेज ऍक्ट होता, ठीक आहे, ओके, नेटिव्ह मॅरेज ऍक्ट होता, तर कालानुक्रम जर तुम्ही बघितला तर हा तुम्हाला इथं पहिल्यांदा येणार नाही. ठीक आहे, पहिले दोनच विचारलेत ना आपल्याला, कायदे तर सगळे इथं संमत झालेले आहेत, पण आपल्याला काय म्हटले, पहिले दोन सांगा. तर पहिल्यांदा संमत झाला होता बाल हत्या प्रथेला प्रतिबंध करणारा कायदा, म्हणजे हे दोन ऑप्शन येतील का? नाही येणार, हाही नाही येणार. ब आणि ड सतीची चाल बंद करण्यासंबंधीचा कायदा. ओके, तुम्हाला सतीची चाल बंद करण्यासंबंधीचा कायदा लक्षात आला असेल, पण हा कायदा तुम्हाला माहित पाहिजे की सुरुवातीला बालहत्या प्रथा जी होती या बालहत्या प्रथेला प्रतिबंध करणारा कायदा संमत झाला होता. म्हणजे उत्तर आहे ब आणि ड. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. पुढचा क्वेश्चन आहे, ईस्ट इंडिया कंपनीच्या भारतातील राजवटीच्या महत्वपूर्ण योगदानात पुढीलपैकी कोणत्या मुद्द्यांचा अंतर्भाव करता येईल? ठीक आहे, बघा योगदान म्हटलंय, ठीक आहे, कंपनी सरकारने भारतीय समाजातील सगळ्या घटकांना, सगळ्या म्हटलंय, खास करून कनिष्ठ जातीच्या लोकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. दिली का? बरोबर आहे. अगोदर सिच्युएशन कशी होती आपल्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्याच लोकांना शिक्षणाचा अधिकार होता का? नव्हता. म्हणजे पहिलं सेंटेन्स बरोबर आहे, म्हणजे तुमचा हा ऑप्शन गेला, हाही ऑप्शन नाही, इथं अ आहे बरोबर, हा ऑप्शन घेऊया, हा हे तीन ऑप्शन राहतात. ईस्ट इंडिया कंपनीच्या राज्यकर्त्यांनी कायद्यापुढे समानता हे तत्व प्रस्थापित केलं, त्याच्यामुळे समाजातल्या सगळ्या घटकांना कायदा समानतेने लागू झाला, हेही बरोबर आहे. इंग्रजी सत्तेने मुलकी प्रशासनामध्ये व्यवस्थितपणा आणला, हेही बरोबर आहे. आणि यांच्याच काळामध्ये रेल्वे, पोस्ट, तारा यंत्रे, दळणवळणाची साधने यांच्या सुधारणा झाल्या. म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी न वाईट काम पण केलं, बरोबर आहे, पण काही मुद्दे जे होते ना चांगलेही होते की इथं हे सगळं आपल्या भारतामध्ये चालू झालेलं दिसून येतं. म्हणजे उत्तर आहे वरीलपैकी सर्व. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा पुढचा क्वेश्चन, जगन्नाथ उर्फ नाना शंकर शेठ यांचा पुढीलपैकी कोणत्या संस्थेच्या स्थापनेत सहभाग नव्हता? एक दोन मिनिट थांबा. तर इथे तुम्हाला जगन्नाथ शंकर शेठ यांच्याबद्दल क्वेश्चन आहे. Bombay Native Education Society, Bombay Association, Bombay Education Society आणि मानव धर्म सभा. ठीक आहे, ओके. बघा शब्दांमध्ये फक्त कन्फ्युजन होतं. मानव धर्म सभेचा आणि जगन्नाथ शंकर शेठ यांचा संबंध होता का? नाही. तर्खडकरांचा संबंध होता का सांगा? Bombay Native Education, Bombay Education, Bombay Association, ठीक आहे, इथपर्यंत त्यांचा संबंध होता, लक्षात घ्या. पण इथं तुम्हाला एज्युकेशन सोसायटी आणि मानव धर्म सभा इथं तुम्हाला जगन्नाथ शंकर शेठ यांचा जास्त संबंध दिस इव्हन संबंध दिसत नाही, लक्षात घ्या. मग मानव धर्म सभा जी आहे ना तिथे जर बघितलं तर दादोबा पांडुरंग तर्खडकर, दिन दिनमणी शंकर होते, त्याच्यानंतर दलपतराय होते. सुरतमध्ये स्थापना झाली होती अठराशे चव्वेचाळीस मध्ये. ठीक आहे, ओके. जर तुम्हाला याचे सदस्य विचारले तर तुम्हाला माहित पाहिजे कार्यकर्त्यांच्या अभावी काय झाली होती, ही संस्था बंद झाली होती. क्लिअर. सुरतला स्थापना आहे, लक्षात घ्या. दुर्गाराम मंछाराम आणखी एक पर्सन होते याच्यामध्ये जे तुम्हाला विचारले जाऊ शकतात. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन, स्वदेशीय लोकांमध्ये विलायतेत विद्येचा अभ्यास अधिक व्हावा आणि या देशाची समृद्धी आणि येथील लोकांचं कल्याण याविषयी स्वतंत्रतेने उघड रीतीने विचार करावयास स्थळ हवे व्हावे या इच्छेने कोणते वृत्तपत्र सुरू झाले? तर इथे तुम्हाला कोणत्या वृत्तपत्राच्या संपादकाने वृत्तपत्राच्या उद्दिष्टाविषयी आपली भूमिका वरील शब्दात स्पष्ट केली होती? बघा अशा प्रकारचे क्वेश्चन डिफिकल्ट असतात, एलिमिनेशन मेथडने क्वेश्चन येत नाहीत, याच्यासाठी तुम्हाला चांगले रेफरन्स बुक वाचावेच लागतात.
तर दर्पणचे जे संपादक होते ना त्यांनी त्यांच्या उद्दिष्टाबद्दल हे अशा प्रकारे शब्द मांडले होते की स्वदेशीय लोकांमध्ये विलायतेत विद्यांचा अभ्यास अधिक व्हावा, या देशाची समृद्धी आणि लोकांचं कल्याण याविषयी स्वतंत्रतेने उघड रीतीने विचार करावयास स्थळ व्हावे, यासाठी हे वृत्तपत्र सुरू केलं आहे असं इथं उद्गार काढले होते. ठीक आहे, तर उत्तर आहे दर्पण.